Pandharpur येथील आषाढीचा सोहळा आटपून संत गजानन महाराजांची पालखी आज स्वगृही परतली आहे. तब्बल 1200 किलोमीटरचा पायी प्रवास करत 2 महिन्यांच्या कालावधीनंतर आज गजानन महाराजांची पालखी शेगावात पोचली आहे. या पालखीसोबत खामगाव येथून लाखो भाविक शेगावात दाखल झाले असून त्यामुळे शेगावात भाविकांची मांदियाळी पाहायला मिळत आहे. पालखी शेगावात पोहोचताच पालखीचे संस्थानकडून तसेच संत गजानन महाराज अभियांत्रिकी महाविद्यालयाने पालखीचे स्वागत केले.
अलका गजानन गिरे, राहणार देवगाव, तालुका मेहकर, जिल्हा Buldhana. खूप छान अनुभव आला सर. पहिल्या वेळेसच आलेली आहे, पण इतकी सुंदर व्यवस्था आणि इतकं सगळं चांगलं नियोजन आहे. प्रत्येक ठिकाणी चहा, पाणी, नाश्ता, परत कोणाचे पाय दुखले, कोणाला कुठे लागलं वगैरे तर याची पण सगळी खूप चांगली व्यवस्था आहे. प्रत्येक वेळेला इतके सगळे भक्तजन आलेले आहे. माझी अशी इच्छा आहे की याच्याहीपेक्षा जास्त अजून भक्तजन यायला हवे.
काय साकडं घालणार तुम्ही महाराजांच्या चरणी? काय साकडं घालणार?
महाराजांच्या चरणी हे सगळं घालणार की शेतकऱ्यांना खूप जास्त सुख समृद्धी आणि त्यांना पाहिजे तसं धन मिळो, त्यांच्या याचा मोबदला त्यांना चांगला मिळो धान्याचा.